नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. आमदार सुभाष देशमुखांनी घेतली महापालिका आयुक्तांची भेट. आसरा पुलाच्या रुंदीकरण संदर्भात तांत्रिक प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याबद्दल केली चर्चा. सोलापूर रेल्वे विभागाने जानेवारी महिन्यात केली प्रभावी कामगिरी. मालवाहतुकीच्या माध्यमातून प्राप्त केले 56.79 कोटींचे उत्पन्न. आणि पालिकेच्या मालमत्ता कर विभागाने शहर हद्दवाढ भागातील मोबाईल कंपन्यांकडे वळवला मोर्चा. शहरातील 16 कंपन्यांच्या 296 टॉवरच्या कराची 10 कोटींची थकबाकी करणार वसूल. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. हद्दवाढ भागातील आसरा पुलाच्या रुंदीकरणाच्या संदर्भात आमदार सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत पूल रुंदीकरणाची सर्व प्रक्रिया लवकरात लवकर व्हावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे सांगितले.
शहराच्या हद्दवाढ भागातील आसरा पुलाचे रुंदीकरण वाढवण्याच्या संदर्भात आमदार सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेतली. या भेटीदरम्यान शहराच्या हद्दवाढ भागातील आसरा पूल संदर्भात चर्चा झाली. सदरचा आसरा पूल हा छोटा पूल असून वाहतुकीसाठी अडचणीचा ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर पूल रुंदीकरण वाढवण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे नवीन पूल करण्यासाठी प्रस्ताव दिला होता. त्यानुसार कामकाज सुरू झाले होते. संबंधित विभागाकडून टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती, परंतु महापालिकेच्या काही अडचणींमुळे सदरचे कामकाज संथ गतीने सुरू असल्याचे निदर्शनास आल्यानंतर या अडचणींसंदर्भात पालिका आयुक्तांची भेट घेत नेमक्या काय अडचणी आहेत या समजून जाणून घेतल्या. वाढलेले अतिक्रमण, वृक्षतोड, पाईपलाईन शिफ्टिंग यांसारख्या बाबींवर तोडगा काढून पाईपलाईन शिफ्टिंगसाठी निधीची तरतूद राज्य शासनाकडून करण्यात येईल. 9.5 कोटी देण्याचा प्रस्ताव देण्यात येणार आहे. यासाठी बैठक घेऊन त्यावर निर्णय घेतला जाईल. सर्व प्रक्रिया लवकरात लवकर व्हावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितले.
हद्दवाढ भागातील आसरा पूल आहे, हा छोटा पूल आहे आणि म्हणून माननीय गडकरी साहेबांच्याकडून विनंती करून हा डबल पूल व्हावा, रुंदी वाढवावी याच्यासाठी विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी तो प्रस्ताव केलेला आहे, त्याची टेंडर झालेला आहे ऑक्टोबरच्या आसपास काहीतरी ह्याचं टेंडर झालेलं आहे, पण टेंडर होऊन सुद्धा 3 महिने झाले नाहीत. म्हणून संबंधित अधिकाऱ्याला मी 2 दिवसापूर्वी बोलावलं होतं, काय काय अडचणी आहेत. त्यांनी सांगितलं की महापालिकेकडून काही आम्हाला अडचणी आहेत, महापालिकेनं काही अतिक्रमण असतील ते काढून द्यायचे, काही झाडं आडवी येत आहेत ते काढून घ्यायचे आणि त्याचबरोबर एक पिण्याच्या पाईपलाईनची शिफ्टिंग करून घ्यायची, असे 3 विषय आहेत. मला असं पिण्याच्या पाण्याच्या शिफ्टिंगला जवळपास 9.5 कोटी रुपये लागत आहेत आणि झाडाच्या बाबतीत जे झाडं ॲक्च्युली कुठं किती गरजेचे आहे तोडणं, विनाकारण झाडाची वृक्षतोड होऊ नये ही मॅडमची भूमिका आहे आणि आवश्यक असेल तर ते झाडं तोडून द्यायचे. आणि अतिक्रमणाच्या बाबतीत जर महापालिकेच्या हद्दीत अतिक्रमण झालं असेल तर महापालिकांनी करून द्यावं. रेल्वे विभागाच्या जागेवरती जर अतिक्रमण झालं असेल तर रेल्वे विभागाने द्यावं. आणि पाण्याच्या शिफ्टिंगचा जो खर्च आहे 9.5 कोटी, आज महापालिकेची परिस्थिती नाही आणि म्हणून आपण राज्य सरकार असेल किंवा ह्याच्यात जे राज्य सरकारचा हिस्सा आहे आणि रेल्वे विभागाचा हिस्सा आहे, तर त्या दोन्ही कंपन्याकडून ह्याच्यासाठी आपल्याला शिफ्टिंगसाठी काहीतरी करावं लागणार आहे, कारण महापालिका ते एवढं खर्च बेर करू शकत नाही. आणि म्हणून आता दोन्ही गोष्टी करून वृक्षतोडीचं आणि अतिक्रमणचं हे ते त्यांच्या स्तरावरती करतील. 9.5 कोटी रुपये पाण्याची पाईपलाईन शिफ्ट करायला ते त्यांचा एक प्रस्ताव तयार पुढे पाठवतील आणि राज्य सरकार किंवा महारेलच्या ह्याच्यातून बैठक घेऊन कुणी खर्च करायचा तर तो निर्णय झाला की आपल्याला पुढं काम करता येईल, कारण ह्याची निविदा झालेली आहे. त्याच्यामुळं थोडंसं लवकरात व्हावं यासाठी मी आज आलो होतो.
सोलापूर रेल्वे विभागाने जानेवारी महिन्यामध्ये प्रभावी कामगिरी करत मालवाहतुकीच्या माध्यमातून सुमारे 56.79 कोटींचे उत्पन्न प्राप्त केले आहे.
मध्य रेल्वेच्या सोलापूर रेल्वे विभागाने मालवाहतुकीच्या अनुषंगाने प्रभावी कामगिरी केली आहे. विभागातील विविध प्रकारच्या मालवाहतुकीच्या श्रेणींमध्ये लक्षणीय आणि उल्लेखनीय कार्य करत कामगिरीत वाढ केल्याने सोलापूर विभागाचे सर्वत्र कार्याचे कौतुक होत आहे. दरम्यान जानेवारी महिन्यात सोलापूर विभागाने मालवाहतुकीच्या माध्यमातून सुमारे 56 कोटी 79 लाखांचे उत्पन्न प्राप्त केले. दरम्यान मागील वर्षी जानेवारी महिन्याचे 55 कोटी 38 लाखांच्या तुलनेत 2.55% वाढ झालेली आहे. जानेवारी महिन्यातील मालवाहतुकीच्या महसूल निर्मितीच्या दृष्टीने ही आजवरची सर्वोत्तम कामगिरी असल्याचे रेल्वे प्रशासनाने सांगितले. जानेवारीमध्ये 125 इतक्या सिमेंट रेक लोड करून 22 कोटी 40 लाख इतके उत्पन्न मिळवले, जे जानेवारी 2023 मधील 22 कोटी 4 लाखांच्या तुलनेत 1.42% वाढीव आहे. तसेच 6 रॅक कांदा लोड करून 1 कोटी 51 लाखांचे उत्पन्न प्राप्त केले, जे की मागच्या जानेवारी 2023च्या तुलनेत 1 कोटी 18 लाखांच्या तुलनेत 28.31% वाढ झाली आहे. त्याचप्रमाणे जानेवारी 2024 मध्ये 31 रेक साखर लोड करून 21 कोटी 17 लाख इतके उत्पन्न मिळवले. जानेवारी 2023 मध्ये हे उत्पन्न 17 कोटी 85 लाख इतके, म्हणजेच मागच्या वर्षीच्या तुलनेत महसुलात 18.59% इतकी वाढ झाली आहे. यासह ऑटोमोबाईल वाहतुकीतून एकूण 5 रेक लोड करून 70 लाखांची नोंद केली. अशा माध्यमातून सोलापूर रेल्वे प्रशासनाने उत्पन्न मिळवल्याचे रेल्वे प्रशासनाने सांगितले आहे.
वाहन परवान्यामध्ये आलेल्या तांत्रिक समस्येचे निराकरण करून सर्व सेवा अद्ययावत करण्याचे काम सुरू असल्याची माहिती सोलापूरच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी दिली आहे.
प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर येथे वाहन परवानाबाबतचे सर्व कामकाज हे सारथी 4 या संगणकीय प्रणालीमार्फत केले जाते. 1 फेब्रुवारीपासून सारथी 4 या संगणकीय प्रणालीमध्ये तांत्रिक समस्या निर्माण झाली आहे. या संगणकीय प्रणालीमध्ये झालेल्या तांत्रिक समस्यांचे निराकरण करून सर्व सेवा अद्ययावत करण्याचे काम NIC अर्थात नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर मार्फत करण्यात येत असून लवकरच ऑनलाईन सुविधा पुन्हा सुरू होईल, असे प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी सांगितले आहे. दरम्यान सारथी 4 या संगणकीय प्रणालीमध्ये तांत्रिक समस्या निर्माण झाल्याचे NIC national informatics centre मार्फत कळवण्यात आले. यामुळे वाहन परवान्याकरता वापरण्यात येणाऱ्या सर्व सेवांचा लाभ घेण्यास नागरिकांची गैरसोय होत असून लवकरच पुन्हा ऑनलाईन सुविधा सुरू होईल. याबाबत नागरिकांनी दखल घ्यावी, असे आवाहनही प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी केले आहे.
मालमत्ता कर विभागाने शहर हद्दवाढ भागातील विविध मोबाईल कंपन्यांच्या टॉवरकडे लक्ष केंद्रित केले आहे. या विविध 16 कंपन्यांच्या 296 टॉवरच्या कराची 10 कोटींची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यातील मोठी थकबाकी वसूल करण्याचे उद्दिष्ट मालमत्ता कर विभागाने ठेवले आहे.
महापालिका मालमत्ता कर विभागाने आता शहर हद्दवाढ भागातील विविध मोबाईल कंपन्यांच्या टॉवरकडे लक्ष केंद्रित केले आहे. या विविध 16 कंपन्यांच्या 296 टॉवरच्या कराची 10 कोटींची थकबाकी आहे. मार्च अखेरपर्यंत यातील मोठी थकबाकी वसूल करण्याचे उद्दिष्ट मालमत्ता कर विभागाने ठेवले आहे. सोलापूर शहर आणि हद्दवाढमधील मिळकत कराच्या जुन्या व चालू वर्षातील सुमारे 543 कोटी थकबाकीतील तब्बल 200 कोटींहून अधिकचा कर महापालिकेच्या तिजोरीत जमा झाला आहे. आता मालमत्ता कर विभागाने शहर हद्दवाढ भागातील विविध मोबाईल कंपन्यांच्या टॉवरकडे लक्ष केंद्रित केले आहे. या विविध कंपन्यांच्या टॉवर कराची तब्बल 10 कोटी रुपयांची थकबाकी आहे. मार्च अखेर यातील मोठी रक्कम वसूल करण्याचे उद्दिष्ट मिळकत कर विभागाने ठेवले आहे. शहरात आणि हद्दवाढ भागात विविध 20 मोबाईल कंपन्यांचे 446 टॉवर आहेत. या 20 कंपन्यांपैकी India Tel Infra, Reliance Jio, Unity Tower आणि एकमी टेलिकॉम सेंटर या 4 कंपन्यांनी आपल्या 150 टॉवरची महापालिकेच्या डिमांडप्रमाणे थकबाकी मालमत्ता कर विभागाकडे जमा केली आहे. शहर हद्दवाढ भागातील 20 कंपन्यांच्या 446 टॉवरच्या कराची एकूण वसुली उद्दिष्ट महापालिका प्रशासनाने 11,50,75,885 रुपये दिले आहे. मालमत्ता कर विभागाने या कंपन्यांची वसूल करण्यात येणारे उद्दिष्ट एकूण जमा आणि थकबाकी रक्कम काढली असून वसुलीसाठी ही यादी तयार करण्यात आली आहे. यानुसार BSNL, Reliance, Bharti Airtel, Idea, Tata Telecom, Vodafone यासह विविध 16 कंपन्यांना नोटिसा बजावल्या आहेत. थकबाकी जमा न केल्यास त्यांचे टॉवर सील करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे.
जनसेवेसाठी राष्ट्रवादी शहर कार्यालय सज्ज झाले असून शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली असून विविध प्रश्नांच्या निराकरणासाठी जनतेने यावे असे आवाहन केले आहे.
रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते जुनी मिल कंपाऊंड मुरारजी पेठ येथील राष्ट्रवादी शहर कार्यालयाच्या उद्घाटनानंतर सोमवारी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली असून जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांच्या हस्ते शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी पदभाराची सूत्रे हाती घेतली. गुलाब देऊन जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांनी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांचे स्वागत केले. शहर जिल्हाध्यक्ष कार्याध्यक्षांसह सर्वच फ्रंटल सेलच्या अध्यक्ष कार्याध्यक्षांनी कामकाजाची सूत्रे स्वीकारली. जनतेच्या प्रश्नांच्या निराकरणासाठी हे राष्ट्रवादी भवन कार्यालय सकाळी 10 ते दुपारी 5 वाजेपर्यंत जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध असणार आहे. तरी सोलापूरकरांनी आपल्या प्रश्नांबाबतीत संपर्क साधावा असे आवाहन शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी माध्यमांशी बोलताना केले आहे.
राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आमचे मार्गदर्शक, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करतो असे आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी नुकताच सोलापूर शहर राष्ट्रवादी भवन या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर आज मी आणि माझे सहकारी शहराचे कार्याध्यक्ष आमचे जुबेर बागवान नुकताच आता ह्या कार्यालयाचा चार्ज घेतला. या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांनी हा चार्ज आम्हाला नुकताच दिलेला आहे. त्यामुळं मी सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व फ्रंटल सेलच्या अध्यक्षांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप मेहनत कष्ट करून या राष्ट्रवादी भवनच्या उद्घाटनाला सहकार्य केलं आणि तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. आजपासून सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं हे राष्ट्रवादी भवन सर्वसामान्य राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह सर्वसामान्य
आज या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी भवनमध्ये आमचे पक्षाचे जनरल सेक्रेटरी प्रमोद दादा भोसले यांनी आम्हाला या ठिकाणी सोलापूर शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोष पवार असतील, कार्याध्यक्ष मी असेल, आम्हाला दोघांना या ठिकाणी त्यांनी स्वागत सत्कार आमच्या या ठिकाणी केला. आणि आजपासून सोलापूर शहराच्या तमाम 18 पगड जाती समाजासाठी हा राष्ट्रवादी भवन सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी हे खुला असेल. कालच्या मेळाव्यामध्ये आमचे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार असतील, राज्याचे प्रमुख आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, या दोघांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सोलापूर शहराच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी अध्यक्ष व कार्याध्यक्ष या ठिकाणी दररोज उपलब्ध असतील आणि आमच्याबरोबर महिलाची टीम, बाकीचे फ्रंटल सेलचे अध्यक्ष या ठिकाणी उपलब्ध असतील.
मोकाट जनावरांच्या प्रश्नावर शिवसेनेने आक्रमक भूमिका घेत मोकाट जनावरांचा बंदोबस्त तातडीने करा, अन्यथा संबंधित विभागात शिवसेना शेण आणून टाकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा दिला आहे.
सोलापूर शहरातील मोकाट जनावरांमुळे रोज अपघात होत असून अनेक नागरिक जखमी होत आहेत. तसेच विविध मंड्यांमध्ये त्यांचा मुक्त संचार असतो. त्यामुळे खेड्यापाड्यातून येणाऱ्या भाजी विक्रेत्यांचा भाजीपालाही मोकाट जनावरे खातात व त्यांचे नुकसान होते. महापालिकेच्या गुरे पकडणाऱ्या यंत्रणेचे व जनावर मालकांचे साटेलोटे असल्यामुळे नागरिकांना, भाजी विक्रेत्यांना हा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शहर शिवसेनेने महेश धाराशिवकर, प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वात महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांना एका निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. जर सोलापूर शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त तातडीने झाला नाही तर संबंधित विभागात शिवसेना शेण आणून टाकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. याबाबत मनपा उपायुक्त घोलप यांनी तातडीने कारवाई करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्याला दिल्या असून यावर अंमल न झाल्यास झालेल्या प्रकारास महापालिका जबाबदार असेल असा इशारा महेश धाराशिवकर यांनी दिला आहे. याप्रसंगी शहर उपप्रमुख संदीप बेळमकर, रमेश पुकाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या 18 संचालक जागेसाठी घेण्यात येत असलेल्या निवडणुकांमध्ये 10 जागा बिनविरोध झाल्या असून 8 जागांसाठी निवडणूक लागली आहे.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या 18 संचालक जागांसाठी घेण्यात येत असलेल्या निवडणुकीमध्ये 10 जागा या बिनविरोध झाल्या असून 8 जागांसाठी निवडणूक लागली आहे. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा सोमवारी शेवटचा दिवस होता. जिल्ह्यातील नेत्यांनी ही निवडणूक बिनविरोध करण्यासाठी हालचाली सुरू केल्या. माजी आमदार दिलीप माने यांनी आपल्या ब्रह्मदेवदादा माने बँकेच्या कार्यालयातून दिवसभर सूत्रे हलवली. सोलापूर शहरातील 2 जागा, उत्तर सोलापूर 1, दक्षिण सोलापूर 1 यासह मोहोळ, मंगळवेढा, अक्कलकोट, बार्शी, करमाळा या जागा बिनविरोध करण्यात माने यांना यश आले.
त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केला, मात्र त्या त्या तालुक्यातील गटबाजीमुळे अखेर ही निवडणूक लागली. दक्षिण सोलापूर तालुक्यातून मुजम्मिल शेख यांना बिनविरोध करण्यात काँग्रेस नेते सुरेश हसापुरे यांनी मोठा वाटा उचलल्याचे दिसून आले. बिनविरोध झालेले उमेदवार याप्रमाणे: सोलापूर शहर शंकर चौगुले, चंद्रकांत अवताडे, दक्षिण सोलापूर मुजम्मिल हुसेन शेख, उत्तर सोलापूर राजू हरिश्चंद्र सुपाते, मोहोळ शिवाजी चव्हाण, मंगळवेढा श्याम पितांबर पवार, अक्कलकोट रोहिदास राठोड, करमाळा मानसिंग नारायण खंडागळे, बार्शी अरुण वामनराव घोडके, भटक्या विमुक्त जाती जमाती संजय नामदेव साळुंखे. सर्वसाधारण जागेमध्ये माढा, सांगोला, पंढरपूर व माळशिरस या 4 जागांसाठी निवडणूक लागली असून माढा मतदारसंघातून यशवंत भारत शिंदे व प्रियदर्शन अण्णासाहेब साठे, सांगोलामधून अंकुर भीमा येडगे व बाबासाहेब रामचंद्र करांडे, माळशिरसमधून नितीन चंद्रकांत शिंदे, अरुण भगवान थिटे, पंढरपूरमधून रेश्मा संजय साठे, पूनम राहुल कौलगे पाटील, बाळासाहेब जालेंद्र बागल यांच्यात लढत होत आहे. महिला प्रवर्गाच्या 2 जागेसाठी सरस्वती अनंत साठे, रेश्मा संजय साठे, पूनम राहुल कौलगे पाटील व पार्वती विजय गाडे हे 4 उमेदवार रिंगणात आहेत. इतर मागासवर्गीय प्रवर्गातील एक जागेसाठी सदानंद श्रीपती फुले व वसंत कुबेर क्षीरसागर हे 2 उमेदवार उभे आहेत. तर अनुसूचित जातीच्या एका जागेसाठी लक्ष्मण कामू मस्के व रमेश घनश्याम वाघमारे यांच्यात लढत होत आहे. या निवडणुकीसाठी येत्या 18 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी सायंकाळी मतमोजणी होणार आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक आबासाहेब गावडे हे काम पाहत आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महसूलमधील अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मंद्रुपचे अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांचीही बदली करण्यात आली आहे. त्यांच्या ठिकाणी सुजित नरहरी यांची नेमणूक करण्यात आली असून नरहरी यांनी सोमवारी पदभार स्वीकारला आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महसूलमधील अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. मंद्रुपचे अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांचीही बदली करण्यात आली आहे. त्यांच्या ठिकाणी सुजित नरहरी यांची नेमणूक करण्यात आली आहे. नरहरी यांनी सोमवारी अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्याकडून पदभार घेतला. यावेळी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे उपस्थित होते. मंद्रुपला अप्पर तहसील कार्यालय झाल्यापासून तिसरे अप्पर तहसीलदार म्हणून नरहरी यांनी पदभार घेतला आहे. अप्पर तहसीलदार राजशेखर लिंबारे यांनी आपल्या कारकिर्दीत चांगला कारभार केला आहे. शासन आपल्या दारी मोहिमेअंतर्गत त्यांनी मंद्रुप व विभागात मोठे उपक्रम हाती घेत सामान्य नागरिकांना विविध दाखले आणि प्रमाणपत्र वितरित केले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वजिल्ह्यामुळे त्यांची सोलापुरातून बदली करण्यात आली आहे. अद्याप त्यांची पोस्टिंग झालेली नाही.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव ऑनलाईन ऑफलाईन परवाने तात्काळ सुरू करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आली.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे, तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने ऑनलाईन व ऑफलाईन उत्सव परवान्याबाबत काहीच हालचाल दिसून येत नाही. त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भेटून उत्सव परवाना तातडीने देण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. 19 फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येते. सोलापूर शहरातील विविध मंडळाच्या वतीने भव्य दिव्य प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो. शिवजन्मोत्सव सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक सोलापुरात येत असतात. सोलापूर शहरात शिवजन्मोत्सव स्थापना 14 तारखेपासून 19 फेब्रुवारी विसर्जन मिरवणूक अशा पद्धतीने विविध मंडळे शिवजन्मोत्सव साजरा करतात. एवढा मोठा उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे, तरीही सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित केली नाही. ती बैठक तात्काळ आयोजित करावी व या बैठकीची माहिती विविध वृत्तपत्र माध्यमातून प्रसिद्ध करण्यात यावी. शांतता कमिटी बैठकीनंतर 2-3 दिवसांनी ऑनलाईन उत्सव परवाना देण्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे अत्यंत कमी वेळेअभावी शिवजन्मोत्सव मंडळ यांना धावपळ करावी लागते. कधीकधी पोलीस प्रशासन व कार्यकर्ते यांच्यात वाद निर्माण होतो. शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त सोलापूर शहर शांतता कमिटीची बैठक तातडीने घेण्यात येऊन शिवजन्मोत्सव उत्सव परवाना तातडीने देण्यात यावा ही मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, रमेश चव्हाण, ओंकार कदम, राजेंद्र माने, अजित पाटील, बाबासाहेब ननावरे, रुपेश किरसावर्गी, विजय बिल्लेगुरू आदी उपस्थित होते.
सोलापूर शहराचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब हे काल सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्त पदाचे चार्ज घेतले. त्यामुळं नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहरामध्ये गुलाबाचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर सोलापुरातील विविध प्रश्नावर पोलीस आयुक्त साहेबांशी चर्चा केली. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. असे असताना सुद्धा शिवजन्मोत्सव फक्त आठवडाभर तोंडावर राहिला आहे, कारण 14 तारखेपासून शिवाजी महाराज मूर्तीची स्थापना वेगवेगळ्या मंडळाच्या वतीने करण्यात येते, तरी सोलापूर शांतता कमिटीची बैठक अद्यापपर्यंत झालेली नाही. ती बैठक होणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन परवाने हे नेहमीच उशिराने दिले जातात, त्यामुळे तात्काळ ऑनलाईन व ऑफलाईन परवाने शिवजन्मोत्सव मंडळाला देणे गरजेचे आहे, असे निर्देश आणून दिले असता तात्काळ नूतन CP साहेब यांनी उपायुक्त कबाडे साहेब यांच्याशी चर्चा करून तात्काळ परवाने देण्याची आणि शांतता कमिटीची बैठक घेण्याचे आश्वासन संभाजी ब्रिगेडला दिले आहे.
अपूर्वा अभिमत ज्ञानपीठ सोलापूर व लायन्स क्लब ऑफ सोलापूर मेट्रोच्या वतीने MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांना निर्मलकुमार फडकुले सभागृह सोलापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय समाजभूषण तथा युवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला.
अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ सोलापूर व लायन्स क्लब ऑफ सोलापूर मेट्रोच्या वतीने MK फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांना निर्मलकुमार फडकुले सभागृह सोलापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय समाजभूषण तथा युवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा यांसारख्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना संस्थेचे पुरस्कार प्रदान करून गौरव करण्यात आला. महादेव कोगनुरे यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल समाजातील सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले, पुरस्कार मला मिळाला असला तरी माझ्यासोबत काम करणारे असंख्य हात आहेत. माझे सर्व सहकारी मित्र, माझ्या फाउंडेशनचे पदाधिकारी, कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांचा यात महत्त्वाचा वाटा आहे. शिवाय या पुरस्कारामुळे अधिक जबाबदारी वाढली याचीही मला पूर्ण जाणीव असल्याचे सांगितले. याप्रसंगी श्रीला ईश्वर झुंजा, अध्यक्ष Lions Club of Solapur Metro, Abhijit Bhanje, अध्यक्ष अपूर्वा अभिमित ज्ञानपीठ सोलापूर, अशोक भांजे, कुलपती अपूर्वा अभिमत ज्ञानपीठ सोलापूर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
मानसिक आरोग्य व शारीरिक तंदुरुस्तीच्या विकासाकरिता मैदानी खेळांची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन आमदार बबनराव लोणीकर यांनी केले.
खेळ हा मानसिक आरोग्य आणि शरीराच्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी आवश्यक असून मैदानी खेळ गरजेचे आहेत. विद्यार्थ्यांनी खेळांमध्ये सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना विविध कौशल्ये, अनुभव आणि आत्मविश्वास प्राप्त होतो, जे त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी उपयुक्त ठरते, असे प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. गटशिक्षणाधिकारी कार्यालय मंठा, जिल्हा परिषद जालना आयोजित तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन मंठा येथे संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पंजाबराव बोराडे, विठ्ठल काळे, नायब तहसीलदार संजय शिंदे, गटविकास अधिकारी संतोष गगनबोणे, गट शिक्षणाधिकारी अशोक सोळंके, रामदास गडदे, विलास घोडके, राजेभाऊ खराबे, नारायण दवणे, वैभव नरवडे, कपिल तिवारी, मंठा तालुक्यातील सर्व विस्तार अधिकारी, विविध शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना आमदार लोणीकर म्हणाले, खेळ हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून तुमचे करिअर घडवण्यासाठीही महत्वाचे आहे. या खेळामुळे खेळाडूला त्याच्या बुद्धीचा चांगला उपयोग कसा करायचा हे शिकण्यास मदत होते. संघकार्य, समन्वय, आत्मविश्वास, नियोजन शिकवते आणि शरीर तंदुरुस्त आणि सक्रिय ठेवण्यास मदत करते. क्रीडा उपक्रमात भाग घेणाऱ्या व्यक्तीचा शारीरिक आणि मानसिक विकास खूप चांगला होतो. यावेळी खेळाडू, विद्यार्थी, शिक्षक व पालकांची उपस्थिती होती.
घेऊ शकलो नाही. विद्यार्थ्यावर प्रेम करणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, मार्केट कमिटी सदस्य, सर्व मान्यवर पदाधिकारी यांच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
परंडा शहरातील अवैध 5 कत्तलखाने जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले.
गोवंशीय जनावरांची अवैध कत्तल तसेच कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करून गुन्हे नोंदवलेले आहेत. गोवंशीय जनावरे ही हिंदू धर्मियांसाठी धार्मिक अस्मितेचा विषय असून कायद्याने बंदी घातल्यानंतरही जर अशा प्रकारे गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू राहिली तर दोन धर्मांमध्ये तेढ निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. म्हणून जिल्हाधिकारी ओंबासे धाराशिव, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली 5 फेब्रुवारी रोजी तहसील कार्यालय परंडा घनश्याम अडसूळ व नगर परिषद मुख्याधिकारी मनीषा वड्डेपल्ली आणि पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार यांच्या उपस्थितीत प्रशासनाने संयुक्त कारवाई करत परंडा शहरातील एकूण 5 अवैध कत्तलखान्यांवर जेसीबी फिरवून जमीनदोस्त केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदरील कारवाई दरम्यान एकूण 5 अवैध कत्तलखान्यांवर कारवाई करण्यात आली. या कारवाईच्या माध्यमातून प्रशासनाने गोवंशीय जनावरांच्या अवैध कत्तल करणाऱ्यांना एक प्रकारे इशारा दिला आहे की जर कोणी अशा प्रकारच्या अवैध धंद्यांमध्ये सहभागी होईल तर त्याच्यावर अशाच प्रकारची कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशाराही प्रशासनाने दिला. कारवाईवेळी तहसीलदार घनश्याम अडसूळ, मुख्याधिकारी वड्डेपल्ली विनोद इच्च पवार, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे परंडा आपल्या स्टाफसह हजर होते.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. आमदार सुभाष देशमुखांनी घेतली महापालिका आयुक्तांची भेट. आसरा पुलाच्या रुंदीकरण संदर्भात तांत्रिक प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याबद्दल केली चर्चा. सोलापूर रेल्वे विभागाने जानेवारी महिन्यात केली प्रभावी कामगिरी. मालवाहतुकीच्या माध्यमातून प्राप्त केले 56.79 कोटींचे उत्पन्न. आणि पालिकेच्या मालमत्ता कर विभागाने शहर हद्दवाढ भागातील मोबाईल कंपन्यांकडे वळवला मोर्चा. शहरातील 16 कंपन्यांच्या 296 टॉवरच्या कराची 10 कोटींची थकबाकी करणार वसूल. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.